कायदा सर्वांसाठी सारखा आहे. न्यायालयाच्या आदेशाचे पालन करण्यासाठी मी आलो आहे. या संदर्भात अधिक बोलणे योग्य होणार नाही, असे मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. मराठा आरक्षणाचे नेते मनोज पाटील यांना दंड करण्यात आला आहे. फसवणुकीच्या एका प्रकरणात पुणे शिवाजीनगर न्यायालयाने मनोज जरांगे पाटील यांना दंड ठोठावला आहे. तसेच त्यांना एक जामीनदार देण्याचेही न्यायालयाने सांगितले आहे. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्याविरोधात न्यायालयाने काढलेले वॉरंट रद्द केले आहे. दोन हजार बारा तेरा प्रकरणात जरांगे पाटील यांना वॉरंट बजावले होते, त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना दिलासा मिळाला आहे. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी शिवबा संघटना स्थापन केली होती. या संघटनेमार्फत दोन हजार तेरामध्ये एका नाटकाचे आयोजन केले होते, परंतु हे नाटक झाल्यानंतर त्याचे पैसे देण्यात आले नव्हते. त्यामुळे या संदर्भात न्यायालयात तक्रार दाखल करण्यात आली होती. न्यायालयाच्या आदेशानुसार या प्रकरणात कोथरूड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. कलम एकशे छप्पन्न तीन मध्ये हा गुन्हा नोंदवण्यात आला. या गुन्ह्यात मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वीच जामीन मंजूर झाला होता. या प्रकरणात पुणे न्यायालयाने मनोज जरांगे पाटील यांना आज हजर राहण्यासाठी वॉरंट बजावले होते. पुण्यात आलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्याशी माध्यमांनी संवाद साधला. त्यावेळी बोलताना ते म्हणाले, कायदा हा सर्वांसाठी सारखा आहे. न्यायालयाच्या आदेशाचे पालन करण्यासाठी मी आलो आहे. या संदर्भात अधिक बोलणे योग्य होणार नाही. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.